नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील बालक मंदिर येथे कैलासवासी गुंडीबा वाघमारे आडसकर सेवाभावी संस्था आडस अंतर्गत अखिल भारतीय मातंग समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शेषनारायण वाघमारे आडसकर यांच्या अध्यक्षतेखाली विविध जिल्हा व तालुका स्तरावरील पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. तसेच यावेळी सर्वांना निवडीचे पत्रही देण्यात आले. यावेळी निवडी केल्याची यादी सरचिटणीस बालाजी अंकुलगे यांनी वाचन केली. या समितीच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष शेषनारायण वाघमारे आडसकर यांनी व बन्सी अण्णा जोगदंड यांनी आदरणीय शरदचंद्र पवार यांची भेट घेऊन मातंग समाजातील आर्थिक, शैक्षणिक, राजकीय विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी संघटनेच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी मातंग समाज समन्वय समितीचे संस्थापक अध्यक्ष शेषनारायण वाघमारे यांनी अधिक माहिती दिली आहे.
अखिल भारतीय मातंग समाज समन्वय समितीच्या वतीने आज बालक मंदिर येथे बैठक घेण्यात आली आणि जे उर्वरित जे पदाधिकारी आहेत तर त्यांच्या निवडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ही समिती मातंग समाजाच्या ज्या समस्या आहेत, आर्थिक, सामाजिक आणि राजकीय समस्या दूर करण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीचा उद्देश आहे की या समितीच्या माध्यमातून समाजाची उन्नती कशी होईल, समाजात राष्ट्रीय एकात्मता कशी निर्माण होईल, जात, वंश, प्रांतभेद हे नाहीसे करण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात येत. ह्याचा मूळ उद्देश आहे की समाजामध्ये होणारे तेढ याच्या सलोखा राखणे, तसेच समाजाची, मातंग समाजाची उन्नती करणे हा त्याचा मूळ उद्देश आहे. तर प्रमुख हातात आम्ही हे जे काम घेतलं, सुरुवातीला संपूर्ण महाराष्ट्रभर करायचं. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू या आणि पश्चिम बंगाल या ठिकाणी मातंग समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून सुरुवातीला हे उद्देश घेतलेला आहे. तामिळनाडू असो किंवा कर्नाटक असो, आंध्र प्रदेश असो, की या ठिकाणी अनेक कार्यकर्ते येऊन भेटायला लागलेले ते आणि त्या समाजाच्या ज्या समस्या आहेत, समाजाचं दारिद्र्य नाहीसं करण्यासाठी ह्या समितीची स्थापना केलेली आहे. सुरुवातीला विदर्भापासून सुरुवात करण्यात येणार आहे. विदर्भात एक परिवर्तनाची नांदी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दीक्षाभूमी आहे आणि विदर्भातून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आहे आणि तिथला विखुरलेला मातंग समाज जे आहे तर प्रत्येक जिल्हे, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये खूप प्रमाणात मातंग समाज आहे, परंतु तो संघटित नाही. त्याची आर्थिक उन्नती करण्यासाठी या संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर मराठवाडा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि मुंबई असा या संघटनेची बांधणी म्हणजे पायाभरणी सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे या संघटनेच्या वतीने समाजाच्या न्याय हक्क व त्यांची ज्या राजकीय जनजागृती करणे हाही उद्देश या संघटनेचा आहे. ही सामाजिक विषयावर, सामाजिक प्रश्नावर ही संघटना कार्यरत करणार आहे.
अखिल भारतीय मातंग समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्हा व तालुक्यातील निवडी पुढील प्रमाणे करण्यात आल्या आहेत. यावेळी नियुक्तीपत्रही देण्यात आले. यात राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून बंशी अण्णा जोगदंड यांची निवड करण्यात आली. सचिन लोंढे यांची मराठवाडा संपर्क प्रमुख म्हणून, निवड समितीचे कायदेविषयक सल्लागार म्हणून ॲडव्होकेट विशाल घुबळे यांची निवड करण्यात आली. राजकुमार सूर्यवंशी लातूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा, नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून व निलंगा तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी सयाजीराव किसनराव मस्के विदर्भ अध्यक्ष म्हणून, रोहन अरुणराव पवार यवतमाळ जिल्हा अध्यक्ष म्हणून, दत्ता जोगदंड उमरखेडा तालुका अध्यक्ष म्हणून यांची निवड करण्यात आली आहे. सुरेश उदारे, सुमन शेख, श्रीकृष्ण साखरे यांची सक्रिय कार्यकर्ते म्हणून सहकार्य करणार असल्याचे यावेळी समितीचे सरचिटणीस बालाजी अंकुलगे लातूर यांनी माहिती दिली आहे.
मी बालाजी अंकुलगे, सरचिटणीस, अखिल भारतीय मातंग समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी अखिल भारतीय मातंग समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्यांचे संस्थापक अध्यक्ष माननीय शेषनारायण वाघमारे सर आडसकर यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्याची, कार्यकर्त्याची नियुक्तीपत्र देण्यासाठी जी अल्पशा मीटिंग कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. हा जो नियुक्तीपत्राचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम दिसायला छोटासा असेल, पण याचे जे रूप आहे खूप विशाल होणार आहे. एक समाजाची खरी दिशा आणि दशा बदलण्याचं काम जे सरांनी आपल्या खांद्यावरती घेतलेलं आहे, मग ते राजकीय काम असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, प्रत्येक कार्यासाठी या कामाच्या माध्यमातून उपाययोजना करायच्या आहेत. म्हणून या अगोदर काय बरेच अधिकाऱ्यांचे नियुक्ती झालेले आहेत. उर्वरित जे पदं होते ते सरांनी या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत.
या मातंग समाज समन्वय समितीचे कार्य अतिशय चांगले राहणार असून या संघटनेने राष्ट्रीय एकात्मता टिकविण्यासाठी व अंधश्रद्धा निर्मूलन, अनिष्ट चालीरीती परंपरा नाहीशी करणे, देशात जातीभेद, वंशभेद, धर्मभेद, प्रांतभेद नाहीसा करणे याविषयी काम करण्यासाठी माझी निवड केली असून मी नक्कीच योग्य कार्य करणार असल्याचे या समितीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष बन्सी अण्णा जोगदंड यांनी सांगितले.
या देशामध्ये जातीयता बोकाळलेली आहे. या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आलेली आहे. ही लोकशाही आणि घटना बचवण्यासाठी व समाजामधील अंधश्रद्धा, जात निर्मूलन हे सगळ्या गोष्टीवर मात करून सर्व समाज एकत्र कसा आणता येईल या भूमिकेतून या संघटनेची स्थापना झाली, असं संस्थापक अध्यक्ष शेषनारायण यांनी जाहीर केलेलं आहे. मित्रांनो, आपण बोलत असताना किंवा काम करत असताना या देशामध्ये सामाजिक परिवर्तन आणण्यासाठी फार लोक कमी आहेत. आपला स्वतःचा वेळ फक्त स्वतःसाठीच वापरतायत आणि समाजाकडे दुर्लक्ष होत आहे, देशावर दुर्लक्ष होत आहे. तेव्हा घटना बचावण्यासाठी आणि लोकशाही टिकवण्यासाठी आपणाला या संघटनेचा फार मोठा उपयोग होणार आहे. मी संस्थापक अध्यक्ष वाघमारे साहेबाला अशी विनंती करतो की खरंच आपलं कौतुक करावं तितकं कमी आहे. आपला नोकरीचा व्यवसाय सांभाळून सामाजिक परिवर्तन, या देशामध्ये एकता, लोकशाही टिकवण्यासाठी आपण जे खरंच सर्व समाजाचं वजं आपल्या डोक्यावर घेतले, खांद्यावर घेऊन चाललात, हे कमी नाही. अनेक माणसं मोठे आहेत, श्रीमंत आहेत, पैसेवाले आहेत, परंतु ते त्यांना या सर्व गोष्टीचा म्हणजे विसर पडलेला आहे. पण आपण तुमचं कौतुक किती करावं हे कळत नाही की मी सहसा कुणाला शब्द देत नाही, परंतु हे सर्व ज्यावेळेस त्यांच्याकडे जर पाहिलं त्यानंतर मी त्यांना चलत सहज शब्द देऊन टाकला की मी तो या संघटनेमध्ये काम करायला तयार आहे आणि मी स्वतः काम करायला सुरुवात केली.
या समन्वय समितीचे कार्यक्षेत्र महाराष्ट्रात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अखिल भारतीय मातंग समाज समन्वय समितीची निवड झालेले सर्वच पदाधिकारी योग्य कार्य करतील असा विश्वासही यावेळी देण्यात आला आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.